हात फ्रॅक्चर वगैरे, रिक्षावर नाही जात, काही नाही जाई, घरात बेसून बेसून कंटाळा आलाय. सध्या त्याला मी शाळेत आणायला जात नाही, कारण की त्यांनी एक कांड केले माझ्या बरोबर. आमच्या 5 जणांचा ग्रुप आहे, तो राख्या आणि हे दोन दोस्त आता. तो काय हास ना तू राख्या. हात फ्रॅक्चर वगैरे, रिक्षावर नाही जात, काही नाही जाई, घरात बेसून बेसून कंटाळा आलाय. जरा खाडीवर राऊंड मारायला आलो. खाडीवर राऊंड मारायला आलो तर टांबाटी बघतो तर टांबाटी भरपूर टांबाटी आहेत, एकदम जाम टांबाटी आल्या बघा, पण बारकी बारकी आहेत जाम टांबाटी बघत आल्या, पण बारक्यात जाम प्रत्येक झाडाला आल्या टांबाटी. हे सगळे झाडांना जाम टांबाटी आले. आणि या शाकटाच्या शिंगा वरत्यात, एक तो झाड आहे त्याच्यावर तवरे नाही. खाडीवर मस्त असा सारून बिरून असा वाटतं गावा ठिकाणी आल्यावर मस्तपैकी पालना वगैरे सगळं आहे.
कसा झाला?
काय आहे तो? हा तोच झाड आहे का तो?
मोठा होता ना तो. ते नाही झालं तसं.
कैसं तसं तो तर बघ त्यांची घेऊन विकत मग
आता जरा शोध लागेल. जेव त्यांशीच.
तिला दिवसभर आहे ठेवली तरी ती आहेत राहील अपर्णा.
मामा काय शोधतास? पाणी पाणी.
तो केलीचा आपला झाड आहे ह्यो. पण गणपतीचे सीझनला येतात नेमकंच आपले.
हो, असे पण येतात मध्ये.
हा ही पण केलीची झाडं आमचीच आहेत. हे जामात केलीची झाडं.
हळू लागला.
हो, बाटली नाही का?
बाटली ना ते यात कुंड्यात त्या एक नंबर कुंड्यात बघा.
ये का? मला वाटलं बाटली का पाणी. मस्त. मावशीचं नाव काय माहिती आहे का? मी मांजरीचं नाव
नाही ना, ठेवलं नाही अजून.
नाही ठेवलं. मग कधी येते ना मग
आता त्याला नाव ठेवायला 2.5 महिना होऊ दे.
तेव्हा वारसा करायचा.
बारसा करायचा आता 1-1.5 महिना झाला, अजून एक महिना बाकी आहे.
ऑनलाईन साईज नाही ना समजत. हा ना.
बघ तुला आवडले असेल त्याचे.
तुम्हाला नाही आवडले का सांगा मला.
मला काय तुला घालायचे, मला थोडीच घालायचे.
मस्त दिसतंय ना.
आवडले का? घेऊन टाक मग, चल.
ब्लॅक कलरचे सूट होतात त्या चारच चार. ब्लॅक कलरचं सूट आहे. एक आणलं.
यो एक घेतला पण मस्त आहे. एक रबर पॅन्ट आणलंय. याचा यो मस्त वाटतंय. ते तो कुंडीनच लाव. हा, एक कुंडीनच लावतो.
पण याला चांगली कोणती आणायची सध्या लेवतंय.
सध्या लाव एक कुंडीनच.
नाही तर असंच ठेवतोय, एवढं समजून नाही.
चालेल.
नंतर बघू चांगले घालून.
यो रबर पॅन्ट आहे, ते साफ करायला पाहिजे धुवून धुवून.
हा, धुते त्याला पहिला, लेवते त्याला. लेवल्यावर दाखवतो.
डायरेक्ट माती टाकते ना. आज पण सर्टिफिकेट भेटलंय, ग्रीटिंग मेकिंग कार्ड मध्ये भेटले त्याला.
अरे, greeting card competition.
Greeting card competition मध्ये भेटलंय का? हा, मग इथं ग्रीटिंग कार्ड making
Card making.
तसंच लिहिलंय त्याने, मॅथमॅटिक्स.
असं आहे का? हा, त्याच्यात भेटले त्याला, थर्ड नंबर आलाय. मी त्याला हाणायला जात नाही सध्या. आणि मग काय केलं, मला फ्रॅक्चर करून टाकलंय. दोन्ही हात होता, या त्याला जाम सुजन होती, फ्रॅक्चर केलंय. स्कूटीचा रेसच वाढवला, डायरेक्ट स्कूटी पुढं यो का मा स्कूटीच्या बरोबर मी पण गेलो ना, त्याने रेस वाढवला डायरेक्ट याच्या पुढं स्कूटी.
स्कूटीच्या बरोबर तुम्ही पण. आणि
असंच केला.
असंच केला तो.
आणि आणि तुमची चुकी.
मी गाडी तर चालू ठेवलेली स्कूटी नाही आणि वरती गेला.
हा,
त्याने काय आता सबक मिळला का गाडी स्कूटी बंद ठेवायची. आता अशी पोर असतात माझी लाडकी, ती रेस वाढवताना नाही काम होतं सगळं पराक्रम.
हो, तुझं झालं, मला दे.
आता 3 हफ्ते रेस्ट.
आता 3 हप्ते रेस्ट आहे. रिक्षा बिक्षा काही जावाचं नाही आता, आराम, खावाचं पिवाचं झोपाचं. ही पेंटिंग वाघाची लावायची राहिली, पेंटिंग ड्रिल मशीन टोकाची, ते पेंटिंग आहे लावायची.
ड्रिल ड्रिल मारायला.
ही पेंटिंग राहिली लावायची.
इथं नाही तर वरती.
नाही ते नाही जमणार ना, ती आहेत लावायला लागली.
नाही ना.
इथं पेंटिंग लावायची आहे. पेंटिंग लावणार होतो पहिला, पण मी बाहेर गेलो नाही, असं झालं नंतर पेंटिंग पहिला लावून जाणार होतो बाहेर ऍक्च्युली. जाऊन दे आता, 3 हप्त्यानंतर लावेल तिला.
हे बघ, अपर्णाला नवीन इयर लागलंय. ते काय ब्लाऊजला काय लिवते, बटणं लिवते.
मणी मणी मणी.
मण्यात का या मनीला काय नवीन इयर लागलंय. दुपारपासून ते कामधंदा सोडून ते काम करायला लागलंय. हा एक गमी हिणलंय काय, अजून एक काय ते डायमंड ते काय.
डायमंड.
हा?
ए माणसाचा हात तुटलाय हा, गपचूप रावाचा.
काय गपचूप रे, हात तुटले आता व्हायला थोडा हात माझा ओके.
हा मग एके दिवसान.
एके दिवसानं काय 4 दिवस होईल येडे.
नाही, कसं लगेच, कालच तर हे केलं आपण.
ते मला ग्रेप्स वाटतात.
मला पण ते ग्रेप्सच वाटतं. आता चाललो आम्ही विटाव्याला आणि आमची दोन दोस्त मागं येतात. आता विटावाले पोचवतात, ती येतील मागं. ऍक्च्युली ते बोलत नाही, पण त्यांना मुद्दाम आम्ही त्यांना गाडीवर बेसवले एकमेकांचे जे गाडीवर. हे दोस्ती हम नहीं तोडेंगे, दोस्त दोस्त पक्का दुश्मन सक्का दोस्त. काय पक्का दुश्मन सक्का दोस्तच तुम्ही. बोल बोल ना. योच तो माणूस आवरे लांब बोलवले ना, आमचं काम नाही होईल. याला जिम मधून अर्ध्यांशी उचलून नेलंय. काय असतंच काय तू, तुला काही वाटायला पाहिजे थोडाफार तरी. आवरे लांब बोलवलंस आम्हाला, नवी मुंबईची ठाण्याला बोलवलंस तुम्ही. शेट इकडे बघ शेट. तेच तर पाय होता. रेस्टॉरंटमध्ये गाणी चालू होते म्हणून म्युझिक ठेवली, नाही तर कॉपीराईट लागला असता. नाही तर वाजले 10. राख्याला पहिला विटाव्याला सोडताव, मग त्यांशी आम्ही घरी जाताव. आमची पार्टी अशीच असतं, मजाक मस्ती फुल. 5 जणांचा ग्रुप आहे आमचा, फुल मजा करतो. दोन एकदम जिगरी दोस्त बसल्यान. हा हे दोन जिगरी दोस्त आहेत एकदम. अरे कौशे तुम्ही आवर जिगरी दोस्त होईलच. आमचे 5 जणांचा ग्रुप आहे, तो राख्या आणि हे दोन दोस्त आता. तो काय हास ना तू राख्या.
1000 रुपये बाकी आहेत ते का हो त्याचे?
हा, देल देल मी पण हे
2 वर्ष होईल 1000 रुपये घेतले.
हा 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 हे पक्का दुश्मन सक्का दोस्त का व्हायला हे? पीपल सीट चालले हो मस्त पैकी.